Shinde, मी 400 किलोमीटर वरून आलोय. एकनाथ शिंदेला 20 किलोमीटर वरून या दलित लेकराला भेटायला यावं वाटत नाही. एकीकडे अधिवेशनात परवा दिवशी सांगितलं, मी सर्व जाती धर्माचा मुख्यमंत्री आहे. मी आज संकेतच्या या फोटो पासून जाहीर करतोय की एकनाथ शिंदे एक जातीवादी आहे. एकनाथ शिंदे दलिताचा मुख्यमंत्री नाही, तो आमचा मुख्यमंत्री होऊ शकत नाही. निर्दयी आहे. स्वतःच्या कार्यकर्त्याला वाचवण्यासाठी पोलिसांवरती दबाव आणण्यात एकनाथ शिंदेचा हात आहे असा मी थेट आरोप करतोय. काय करायचं त्यांनी आमचं करून घ्यावं. संताप आहे. आज 14 तारखेला त्यांच्यावर 307चा गुन्हा दाखल होतो. 22 तारखेपर्यंत त्याला अटक केली जात नाही. तो जावई आहे तुमचा, तुमचा बाप आहे का? हा धोत्रे कोण आहे? हा धोत्रे तुमचा बाप आहे का? का 14 तारखेपासून त्याला पोलिसांनी अटक केली नाही? तर तो रूम मध्ये कुंडू कुंडू लोकांना मारीन, त्याला लायसन दिलं की काय तुम्ही? त्याच्यामुळे त्याला साहेब म्हणणाऱ्या सगळ्या पोलिसांचं पहिल्यांदा पोलीस निरीक्षकाचं या पोलीस स्टेशनच्या निलंबन झालं पाहिजे. सोशल मीडिया असेल, या ठिकाणी येऊन भेटणं असेल किंवा आहे त्या स्तरावरती आपापल्या पद्धतीने निषेध सुद्धा सुरू आहे. भयानक निर्घृण हत्याकांड आहे. या हत्या आपण बघितलं असेल की गोळीबार झाला, चाकू मारला, पण त्याच्या पलीकडे जाऊन जनावरासारखा अमानवीय छळ संकेत भोसले सोबत या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि त्याच्या मागचा जो उद्देश आहे हा, आम्ही असणाऱ्या यांना कितीही ठेचून मारलं तरी हे आमचं काही वाकडं करू शकत नाही. गुर्मी त्या आरोपीच्या डोक्यामध्ये असल्याशिवाय ही घटना घडलेली नाही. आज या पीडित कुटुंबाची भेट घेतल्यानंतर अनेक खुलासे समोर आलेले आहेत. पोलिसांनी मलमपट्टी करण्याचं काम करू नये. राजकीय हस्तकांच्या माध्यमातून प्रकरण दडपलं जाणार नाही. याच्यात आम्हाला समजतंय की संकेत वाचला असता, ज्या वेळेस संकेतचं अपहरण झालं त्याच्या 10 मिनिटात संकेतच्या घरचे पोलीस स्टेशनला गेले. 3:30 वाजता जर पोलीस स्टेशनला गेलेले घरचे, त्यांना 7 वाजता संकेत हाताला लागतो. पोलिसांना 2.5 तास का संकेत सापडला नाही? या पोलिसांना सुद्धा, कोणतं पोलीस स्टेशन आहे ते? नारपोली पोलीस स्टेशनचा पोलीस निरीक्षक, त्याला सुद्धा 302चा सह आरोपी केला पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. तो सुद्धा जबाबदार आहे. अरे 10 मिनिटांमध्ये जर तुम्ही पळापळ केली असती, तो गुन्हेगार आहे. साठेनगरला एक रूम त्यांनी लोकांना मारायला बनवली, चरस विकतोय, गांजा विकतोय, त्याच्या गुन्हे आहेत. हा त्याला मारून टाकेल याची कल्पना पोलिसांना असून सुद्धा त्याला अटक त्या ठिकाणी शोध का घेतला नाही? तो शोध जर घेतला असता तर आमचा संकेत वाचला असता. शिंदे, मी 400 किलोमीटर वरून आलोय. एकनाथ शिंदेला 20 किलोमीटर वरून या दलित लेकराला भेटायला यावं वाटत नाही.
एकीकडे अधिवेशनात परवा दिवशी सांगितलं, मी सर्व जाती धर्माचा मुख्यमंत्री आहे. मी आज संकेतच्या या फोटो पासून जाहीर करतोय की एकनाथ शिंदे एक जातीवादी आहे. एकनाथ शिंदे दलिताचा मुख्यमंत्री नाही, तो आमचा मुख्यमंत्री होऊ शकत नाही. निर्दयी आहे. स्वतःच्या कार्यकर्त्याला वाचवण्यासाठी पोलिसांवरती दबाव आणण्यात एकनाथ शिंदेचा हात आहे असा मी थेट आरोप करतोय. काय करायचं त्यांनी आमचं करून घ्यावं. संताप आहे. आज 14 तारखेला त्यांच्यावर 307चा गुन्हा दाखल होतो. 22 तारखेपर्यंत त्याला अटक केली जात नाही. तो जावई आहे तुमचा, तुमचा बाप आहे का? हा धोत्रे कोण आहे? हा धोत्रे तुमचा बाप आहे का? का 14 तारखेपासून त्याला पोलिसांनी अटक केली नाही? तर तो रूम मध्ये कुंडू कुंडू लोकांना मारीन, त्याला लायसन दिलं की काय तुम्ही? त्याच्यामुळे त्याला साहेब म्हणणाऱ्या सगळ्या पोलिसांचं पहिल्यांदा पोलीस निरीक्षकाचं या पोलीस स्टेशनच्या निलंबन झालं पाहिजे आणि त्याला सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे. ही सुद्धा मागणी घेऊन आम्ही या महाराष्ट्रामध्ये संघर्ष निर्माण करणार आहे. आज ही एवढी गंभीर घटना आहे, त्यांचं ते सांगताना संवेदनशील मनाचा माणूस ऐकू शकत नाही. अरे त्याच्या डोक्यात बोट जात आहेत, त्याला पाय मोडलाय, दगड घातलेत, पाणी मागितलं तर लघवी केली, अरे जनावरांसारखी वागणूक आम्हाला दिली. एक घटना नाही, हरेगावच्या श्रीरामपूरला गेलो, उलट टांगून त्या पोरांना मारलं, त्यांनी सुद्धा पाणी मागितलं तर लघवी केली. या महाराष्ट्रात आमचं जीवन सध्या काय सुरू आहे ती मर्यादित नाही. ही घटना मानवतेला काळिंबा फासणारी घटना आहे. या सगळ्या आरोपींना फाशी झाली पाहिजे. आता आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाहीत. त्या काल कुणी या ठिकाणी अजित पवार असेल, देवेंद्र फडणवीस असेल किंवा एकनाथ शिंदे असेल, कुणी आलं नाही. आम्हाला नाकारलं जातंय, आम्हाला मारलं तरी आम्ही बोलायचं नाही. अशी गंभीर अॅट्रॉसिटीचा गुन्हा तर लागलाच, पण याच्या आतंकवाद्याचा UAPA act सुद्धा लागला पाहिजे, 120 ब सुद्धा लागला पाहिजे आणि यांना असणार फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी सुद्धा या माध्यमातून मी या ठिकाणी तात्काळ चार्जशीट बनवून त्याला असणार फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून 2.5 ते 3 महिन्यात या आरोपींना शिक्षा झाली पाहिजे. नाहीतर साहेब म्हणणारा धोत्रे निघालेत, एकालाही सोडणार नाही. यांना जर निलंबनाची कारवाई झाली नाही, याद राखा, पॅन्थर आहे पॅन्थर. एकनाथ शिंदेला चांगलं माहितीये, त्याचा कोणी तो होता तो त्याला सुद्धा चांगलं माहितीये भागवत जाधव आणि हा लढा काय होता. तो पुन्हा उभा करायला आम्हाला वेळ लागणार नाही. आम्ही या ठिकाणी संकेत भोसलेच्या न्यायाची मागणी करतोय आणि म्हणून आमच्या भूमिका घेऊन आम्ही 28 फेब्रुवारीला महाराष्ट्र बंदची हाक देणार आहे. 28 तारखेला या महाराष्ट्रात राज्यभर आमचं या ठिकाणी आंदोलन सुद्धा होणार आहे आणि आमची मागणी राहील आरोपीला फाशी झाली पाहिजे. महाराष्ट्र हा दलित अत्याचारग्रस्त महाराष्ट्र घोषित झाला पाहिजे आणि या देशात जर सध्या कसली राष्ट्रीय आपत्ती असेल तर ती दलित अत्याचार ही राष्ट्रीय आपत्ती सुद्धा घोषित झाली पाहिजे. आणि या ठिकाणी फास्ट ट्रॅक कोर्टाची मागणी सुद्धा आम्ही करतोय। संकेत भोसले यांचं कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त झालंय। त्यांच्या कुटुंबातल्या एका सदस्याला शासकीय नोकरी मिळाली पाहिजे आणि तात्काळ 25 लाखाची मदत सुद्धा सरकारच्या माध्यमातून या कुटुंबाला झाली पाहिजे। एवढंच नाही तर त्या आरोपीची सगळी मालमत्ता जेसीबीने पडली पाहिजे असं आवाहन सुद्धा या माध्यमातून करतोय। आणि या कुटुंबाची भेट घेतली, सांत्वन केलंय। संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी आहे। दुःखाचा डोंगर त्यांच्यावरती कोसळलेला आहे। आज ते जे हे लेकरू आता त्यांचं नाही तर समग्र महाराष्ट्रातलं हे लेकरू झालेलं आहे। आज प्रत्येकाच्या स्टेटसला, प्रत्येकाच्या वॉलवरती संकेतचा फोटो आहे। ते हळहळ व्यक्त करतायत। कोणताही संवेदनशील माणूस शांत बसू शकत नाही। आज समाज इथं येतोय पण एकही या ठिकाणचा सत्तेतला माणूस या ठिकाणी भेटायला येत नाहीत। एवढे घेंड्याच्या कातडीच्या या अवलादी झालेल्या आहेत आणि याचा आम्ही सुद्धा या ठिकाणाहून निषेध करतोय आणि या ठिकाणी आम्ही स्ट्रॉंग भूमिका घेणार। सगळी मालमत्ता जेसीबीनी काही तासात पाडावा, अन्यथा या ठिकाणी आमचं राज्यव्यापी तीव्र आंदोलन सुरू झाल्याशिवाय राहणार।
पण केदार साहेब, आपण बघतोय की दलितावर एवढा अत्याचार सगळीकडे होतोय, तेव्हा ही जी राज्य सरकार आहे तात्काळ तिथं का भेट घेत नाही?
मी तुम्हाला सांगितलं ना, विरोधी पक्षनेत्याचा वडील मेलाय तर तिथं उपमुख्यमंत्री गेले, पण आमचा संकेत भोसले घेरून मारलाय, अपहरण करून मारलाय, त्याच्यावर हळहळ करून मारलाय, तरी सुद्धा इथं भेटायला येत नाही। दलितांची यांना लाज वाटते का, हाच प्रश्न मी विचारला।
पण ज्या बापाने आपले संविधान लिहिलं, ज्या संविधानावर पूर्ण आपल्या सर्व घटना सर्व चालते, त्यांनाच एवढं कळत नाही का की येऊन जरा संकेतसाठी येऊन जरा भेट द्यावं? इतर ठिकाणी बरोबर जे कुठं हे चालू आहे, आरक्षणसाठी मुद्दे चालू आहेत, तिकडे बरोबर जातात, पण या गरीब छोट्याशा बालकाला जेव्हा याचा मृत्यू झाला, का सरकार इकडे येत नाही आणि सरकार तुम्ही अँटीबायोटिक काय देऊ शकता?
मी एकनाथ शिंदेना एवढं सांगतोय, तुम्हाला पण मुलगा आहे, तुमचा मुलगा पोलिसांच्या गराड्यात आहे, सुरक्षित आहे.
हा.
अरे मग गोरगरिबांचे लेकरं रस्त्यावर मारले जातात ना, आज तुम्ही त्याच्याकडे लेकरू म्हणून का बघत नाहीत? पण या मुख्यमंत्र्याला स्वतःचा विभाग अध्यक्ष महत्वाचा वाटतोय, लोक महत्वाचे वाटत नाहीत, हेच दिसतंय. नाही तर 14 तारखेला तो अटक झाला असता. याच्यावरती मोठा दबाव आहे, त्याच्यामुळे 10 मिनिटात पोलीस स्टेशन गाठून सुद्धा 3 तास पोलिसांनी संकेत कुठे याची चौकशी केली नाही. पोलिसांनी जर 3 तासात धावपळ केली असती तर त्या ठिकाणी संकेत आमचा वाचला असता. आणि यांनीच असणारा शोधून काढलाय, पोलिसांनी तो शोधलाच नाही.
नक्की केदार भाऊ,
आणि या भागात दहशत आहे, या भागात गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे आणि असे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे सगळे गुंड या ठिकाणी मोक्याच्या अंतर्गत आता सध्या लगेच टाकले पाहिजेत, अशी सुद्धा आमची भूमिका.
नक्की.